हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज होती आयवनवमी आणि त्याचा स्वयंपाक झाल्याच्या नंतरनं म्हटलं थोडंसं आवरायचं आणि आवरल्याच्या नंतरनं व्हिडिओ काढायचं. त्याच्यासाठी मी आवरत होते आणि आवरायचं पण झालं होतं. आवरता आवरताच निम्म्यातूनच पाऊस आला, त्याच्यामुळे मग म्हटलं आता घरातच व्हिडिओ काढायचे. आणि सकाळी काढलेत ते टाकलेत इन्स्टाला. तुम्हाला जर बघायचे असतील तर इन्स्टाला तुम्ही माझी ID follow केलेली नसेल तर फॉलो करा chaitrali_4741 आणि तिथे जाऊन व्हिडिओ बघा.
तर आज आहे आयवनवमी, म्हणजे जे आपण त्या सणा दिवशी कोणी खीर चपाती करतं तर कोणी पोळी गुळ म्हणजे नाही का पोळ्यांचा स्वयंपाक करतं. तर त्याच्यासाठी आज आम्हाला पोळ्यांचा स्वयंपाक करायचा होता आणि तो मी तुम्हाला दाखवणार पण होते, व्हिडिओ घेणार होते पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे, पण खूप उशीर झाला होता. आणि आपण जे माणूस आयवनवमीसाठी जेवायला बोलवतो त्यांना पण खूप काम असतात घरी जाऊन आणि मग त्यांना उशीर होतो, त्याच्यामुळे स्वयंपाक पण लवकरच करायचा होता. आणि मग त्याच्यामुळे स्वयंपाक करायला केला, पण व्हिडिओ काय त्याचा घेतलेला नाहीये पोळ्यांचा वगैरे स्वयंपाक केला पण. तर तुमच्या इथे पाऊस आहे का आज? आमच्या इथं तर 2 दिवस झालं पाऊस एवढा होता आणि काल एकच दिवस असा गेला की पाऊस नाही आला जास्त, म्हणजे रात्री आला होता तरी पण जास्त नव्हता आला, थोडासाच आला होता. आणि आज परत एवढा पाऊस झालाय, खूप पाऊस झालेला आहे सुरू. तर कालच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलंच की आम्ही मुलांना दोन दिवस झालं चालतच आणायला जाते, न्यायला जाते, कारण आमच्या इथून आम्ही शेतात राहत असल्यामुळे आमच्या इथं रोड नाहीये चांगला, त्याच्यामुळे मी चालत जाते, चालतच घेऊन येते मुलांना. आणि आज म्हटलं गाडीवर जायचं, आज रोड वाळलेला आहे, आज चांगलं ऊन पडलं होतं, पण पावसाने 3 म्हणजे मुलांना मी जाते 4:45 वाजता आणायला आणि आज आता 3 वाजलेत, तर 3 वाजताच पावसाने एवढा धुमाकूळ घातला, पावसाचं खूप मोठ्याने आगमन झालेलं आहे, त्याच्यामुळे आज पण मला चालतच जावं लागणार आहे मुलांना आणायला. काल तर एवढं काय वाटलं नाही जाताना, रोड तर खराबच होता, पण आज आता सध्या पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आता जाऊन मुलांना जरी थोड्या वेळाने आणायचं म्हटलं तर ह्या चिखलातून चालता सुद्धा यायचं नाही. तर तुमचं पण आज आयवनवमीचं सगळं म्हणजे जेवण वगैरे कोणाच्यात असतं कोणाच्यात नसतंय तर झालं असेल. आणि आम्ही पण स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केलं आणि मस्तपैकी मी येऊन म्हटलं आता व्हिडिओ चालू करायचा, म्हणजे मोठा व्हिडिओ काढायचा, पण व्हिडिओ काढण्याच्या आधीच पाऊस सुरू झाला. बाहेर खूप बाहेर पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामुळे काय होतंय, 1-2-4 दिवस झाले पाऊस सुरू आहे आणि अशी झिमझिम रिमझिम असली ना पावसाची, कपडे वाळत नाहीयेत, कपड्यांचा कुमट वास येतोय, त्याच्यामुळे कपडे घरातच वाळायला घालावं लागतात. सुकली की बाहेर सुकायला ठेवायची, पाऊस यायच्या आधी पाऊस आला की घरात आणून टाकावं लागतात सुकायला. तर मी पण घरात आणून सुकायला टाकले आहेत.
आणि नंतर ना मेकअप केला थोडासा पोळ्यांचा वगैरे स्वयंपाक झाल्याच्या नंतर ना परत कपडे आणली पाऊस यायच्या आधी, कपडे घरात सुकायला पण ठेवली. आता जायचे मुलांना आणायला थोड्या वेळाने. तर तुम्हाला मी आमच्या इथे किती पाऊस चालू आहे ते सुद्धा दाखवते. आणि तुमच्या इथं पण आज पाऊस आहे का ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. तसं तुमचं गाव कोणतं ते पण कमेंट करून सांगा. कोणत्या गावातून माझे व्हिडिओ बघता, कोणत्या गावापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतात तसं पण कमेंट करून सांगा. म्हणजे मला पण समजेल की माझे व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावात किंवा कोणत्या जिल्ह्यापर्यंत जातात. तर मी तुम्हाला आता पाऊस दाखवते आमच्या इथे किती पाऊस सुरू आहे ती. खूप पाणी पण वाहतंय आता सध्या सुद्धा. तर ती लाईव्ह मध्ये तुम्हाला मी आता दाखवते किती पाणी चालू आहे आणि किती वाहतंय पाणी ते. चला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते.
तर बघा पोळ्यांचा वगैरे सगळा स्वयंपाक झाला, जेवणं झाली आणि जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर पावसाचं वातावरण झालं होतं. मग मी बाहेरून कपडे काढून आणली, सुकलेली कपडे होती थोडीशी, म्हणजे नाही का सुकली होती. मग फॅन चालू केला होता आणि मग त्याच्यामुळे घरातच वाळायला टाकत होते कपडे, कारण ते वाळायला जर नाही टाकले तर त्याचा कुमट वास येतो.
किती पाऊस चालू आहे बघा. आणि पाणी पण एवढं बघा वाहतंय. तुम्हाला पाणी दाखवते कॅमेरा ते झूम करून बघा किती पाणी वाहतंय. बबडू भिजू नको, इकडे ये. बबड्या गेला आमचा पावसात. बघा पाणी किती वाहतंय पावसाचं. बघा किती पाऊस आहे. तर तुमच्या इथे पण पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि या पावसाने आता घट बसायचे आहेत आणि घट बसायच्या आधीच एवढा धुमाकूळ घातलाय. गणपती बसले होते एवढे, पण गणपतीत थोडा पण पाऊस झालेला नाही. आणि गणपती उठल्याच्या नंतर ना एवढा पाऊस सुरू झालेला आहे बघा. खूप पाऊस सुरू आहे. आणि बघा त्याच्यामुळे कसं होतंय, पावसाचं काय वाटत नाहीये पाऊस जरी आला तरी, पण काही शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होतंय. परत आणखीन आम्हाला पण, आम्ही रानात राहतो त्याच्यामुळे रोड राहत नाही येण्या जाण्यासाठी. रोडला एवढं चिखल होतंय, गाडी येत नाही. खूप म्हणजे नुकसान होतंय काही काहींचं. आता आमचं तर एक सोडून द्या, आमचं एवढं काही नाहीये म्हणजे चालत येण्या जाण्याचं रोडने, पण शेतकऱ्यांचं किती नुकसान होतंय. असं वारं पण एवढं सुटतंय, पाऊस पण असा नीट येत नाही. आज तरी वारं नाहीये, वारं सुटल्यावर सगळं जे पीक आहे रानातलं ते सगळं पीक असं खाली पडतं या, त्याच्यामुळे खूप नुकसान होतंय शेतकऱ्यांचं. तर आता ह्या पावसाने कसं करणार काय माहिती शेतकरी. आमच्या इकडे तर फार डोंगर सुद्धा दिसत नाहीयेत बघा, तिकडे डोंगर सुद्धा दिसत नाहीयेत, एवढा पाऊस सुरू आहे आता सध्या. तर बघितलं का किती पाऊस सुरू आहे, खूप मोठा पाऊस सुरू आहे आणि पाणी पण खूप वाहतंय. तर मी जो ड्रेस आज घातलेला आहे तो मी कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही तर बघितलंच असेल, परवा दिवशीच्या 2 दिवसापूर्वी जो ब्लॉग टाकलाय तो बघितलाच असेल. मी 3 पिवळे कलरचे ड्रेस आणले होते आणि एक जो आणला होता तो त्यांच्या पसंतीचा, म्हणजे तो वेगळा होता जरा कलर, आपल्या स्किन कलर होता त्याचा. तर अशा कमेंट आल्या बऱ्याच ताईंच्या की तू सगळे कलर पिवळेच का घेऊन आले. तर मला त्यांना सांगायचं की पिवळे कलर माझ्या आवडीचे आहेत, मला पिवळे कलर आवडतात पण आणि मला छान पण दिसतात, उठून दिसतात पिवळे कलर, त्याच्यामुळे मी जास्त करून पिवळेच कलर घालते. पण ड्रेस वेअर करते पिवळ्या कलरचे, मला आवडतात म्हणून. पण मी तरी सुद्धा एक ड्रेस मला आवडला होता तो पण मी पहिल्यांदा दाखवला होता तो, पण तरी सुद्धा मी तो चेंज करायला दिलाय, कारण त्यांना म्हटलं त्याचा कलर फक्त चेंज करून आणा, त्याच्यामुळे दिलेला आहे. काही जणांचं म्हणजे नाही का सगळेच पिवळे ड्रेस आणले असे बोलले होते, तर मी त्याचा कलर चेंज करायला दिलेला आहे. तुम्ही आता हा पण व्हिडिओ बघा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या ड्रेसचा कलर कसा आहे तो पण तुम्हाला दाखवेल सगळ्यांना. तर मी त्याच्यातलाच एक ड्रेस आज वेअर केलेला आहे, म्हणजे घातलेला आहे. आणि काल एक ड्रेस घातला होता त्याच्यातला स्किन कलरचा, त्याच्यावरचा व्हिडिओ पण काल गेलेला आहे बघा, युट्यूबलाच का टाकलेला आहे ब्लॉग सुद्धा, मुलांना शाळेतून घरी घेऊन येतानाचा. आणि हा पण ड्रेस आज घातलेला आहे. तर खूप छान असे ड्रेस आले आहेत. आणि मी त्या दुकानात का गेले होते, कारण राजवीर दुकान आहे कुंजीरवाडीत म्हणजे आमच्या इथं, तर तिथून मी ह्याच्या आधी पण एकदा ड्रेस आणला होता, पण तो मला खूप छान ड्रेस लागला होता. त्याचं सूत सुद्धा खूप छान होतं, सूत सुद्धा खूप दिवस गेला तो ड्रेस आणि फाटला सुद्धा नाही एवढ्या दिवस वापरला तरी. फक्त त्याचं कापड नंतर न खूप दिवसांनी असं गोळा व्हायला लागलं, त्याच्यामुळे मी तो टाकून दिला. आणि म्हणून मी त्या दुकानातून आणते बरं का ड्रेस, आणि मला छान पण लागतात ड्रेस, त्याचं कापड पण. आणि हे पण मी तिथूनच आणलेत. आणि हा पण ड्रेस तुम्ही बघा किती छान दिसतोय मला, पिवळा कलर खरंच खूप छान दिसतो. आणि हा ड्रेस छान दिसतोय का ते तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ आहे. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज गेलाय की नाही ते मला तर नाही माहिती, पण मी ते नंतर एडिट करताना बघणारच आहे, कारण पाऊस खूप सुरू आहे आणि पत्रा वाजतोय, त्याच्यामुळे आवाज येतोय की नाही काय माहिती, पण येत असणार, कारण मी एवढ्या कॅमेऱ्याच्या पुढे बसले म्हटलं तर येतच असणार. आणि माझा आवाज म्हणजे लय मोठा आवाज आहे. <laughs> तर आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ आहे. आणि कोणत्या गावातून व्हिडिओ बघताय आणि तुमच्या गावात पण पाऊस आहे का ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. माझा ड्रेस कसा दिसतोय मला ते पण कमेंट करून सांगा. तर चला आजच्यासाठी एवढंच. आणि आज आयवनवमी होती, त्याचा स्वयंपाक वगैरे करून खाऊन झालेला आहे का तुमचा सुद्धा? आम्ही सुद्धा पोळ्या खाल्लेल्या आहेत आज, तुम्ही सुद्धा खाल्लेल्या असतील. तर चला बाय बाय सगळ्यांना, घ्या काळजी पावसा पाण्याचं, घरातून बाहेर निघू नका.